ठिकाण, स्थळ, वेळ त्यांनी ठरवावी, पंच त्यांनी ठरवावे आणि सांगतील त्या दिवशी मी येतो. आणि जर त्यामध्ये मला माझ्यावर एक रुपयाचा कुठं दोष आढळला तर त्या दिवशी मी राजकारणातून जीवनातच बाजूला होईल. आणि जर त्यांना हे सिद्ध करता आलं नाही तर त्यांनी जी आजोबा आणि वडिलांच्या जीवावर जी उभी राहिलेल्या संस्था आहेत त्या संस्थातनं बाजूला व्हावं. मी आज पत्रकार परिषद याचा उद्देश मुख्य प्रतापगड सहकारी साखर कारखान्याला मी आमदार असताना प्रचंड अशा पद्धतीची मदत केलेली आहे. कारखाना जो उभा राहिला त्याला पहिली मदत शरद पवार साहेबांची केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली होती आणि ज्यावेळेला राज्य सरकारची गरज लागली त्यावेळेला अनायासे मी आमदार होतो आणि राज्यामध्ये सरकार आमचं भाजप शिवसेनेचं होतं. त्यावेळेला लालसेनराव शिंदेंची पूर्व इतिहास, सहकारातला चांगला अभ्यास, माजी आमदार म्हणून त्यांची प्रतिमा चांगली आणि त्यांच्या प्रतिमेकडे बघून माझ्या तालुक्याला त्या कारखान्याची आवश्यकता आहे म्हणून राज्य सरकारच्या वतीने त्याला सर्वतोपरी मदत करा अशा पद्धतीचं राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना सांगून त्या कारखान्याला मदत करायचा पहिला निर्णय घेतला. त्यानंतर कारखाना 2-3 वर्ष जमीन कारखान्याला मिळत नव्हती, ती जमीन मिळवण्यासाठी मी स्वतः आमदार असताना प्रयत्न केले. त्यानंतर 2-3 वर्ष गेली, 2-3 वर्षाच्या ट्रायल बेसमध्ये कारखाना थोडासा अडचणीत आला. तो कारखाना अडचणीत आल्यानंतर ज्यावेळेला बँकांचं परत कर्ज पाहिजे होतं, ट्रायल बेस आणि ह्याच्यामध्ये सर्व संस्था अडचणीत येतात, तसंच तो कारखाना अडचणीत आला. त्यावेळेला मी आमदार नव्हतो, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय केंद्रीय अर्थराज्यमंत्री आनंदराव अडसूळ साहेब होते. अडसूळ साहेबांचे माझे चांगले घरांचे संबंध होते. संस्थापक लालसिंगराव शिंदे काकांनी मला विनंती केली की बाबा भाऊ, आपल्याला अडसूळ साहेबांच्याकडे जाऊन त्या कारखान्याला जी बँकांची हमी थकामी पाहिजे त्या संदर्भात मदत पाहिजे. तर मी माझ्या शाहूपुरीतल्या घरी अडसूळ साहेबांना चहा पाण्याला बोलवून, काकांना त्या ठिकाणी बोलवून तो प्रश्न मार्गी लावला आणि त्यांनी बँकांना सूचना केल्यानंतर तो कारखाना उभा राहिला. असं असताना त्या कारखान्याला इतक्या पद्धतीनं मी मदत केलेली असताना त्या कारखान्याचे जे संस्थापक होते लालसिंगराव शिंदे वारले, त्यांचा चिरंजीव राजू काका, ह्या सर्वांना गोष्टी माहिती होत्या. आता त्यांचा असणारा नातू ह्याला पूर्वपीठिका माहिती की नाही मला माहीत नाही, त्यानं माझ्यावर टीका टिप्पणी केली म्हणून मला हा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खुलासा करावा लागला.
तुम्ही त्यांना काय सांगता?
मी इशारा दिलेला आहे, त्यांनी जे टीका टिप्पणी माझ्यावर केलेली आहे त्या संदर्भात माझ्यावर जे आरोप असतील ते आरोप त्यांनी घेऊन यावे. त्यांच्या संदर्भात जे माझ्याकडे काय आरोप आहेत ते मी घेऊन येतो. त्यांनी ठिकाण, स्थळ, वेळ त्यांनी ठरवावी, पंच त्यांनी ठरवावे आणि सांगतील त्या दिवशी मी येतो. आणि जर त्यामध्ये मला माझ्यावर एक रुपयाचा कुठं दोष आढळला तर त्या दिवशी मी राजकारणातून जीवनातच बाजूला होईल. आणि जर त्यांना हे सिद्ध करता आलं नाही तर त्यांनी जी आजोबा आणि वडिलांच्या जीवावर जी उभी राहिलेल्या संस्था आहेत त्या संस्थातनं बाजूला व्हावं आणि त्या ठिकाणी त्यांच्या ज्या लोकांनी काकांना मदत केलेली त्यातली काय हयात आहेत त्यांच्या ताब्यात संस्था द्याव्या, अशा पद्धतीचं त्याला वातावरण तयार करायचं.